नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना सक्षम करायचं की कमकुवत करायचं हे प्रामुख्याने किमान आधारभूत किमती व त्यात झालेल्या अवास्तव वाढीवर बेतलेलं आहे. आधारभूत किमतीच्या कुबड्या काढल्या तर शेतकरी सक्षम कसा होईल या बाबतीत मात्र काही बोललं जात नाही आहे आणि फक्त एक कोणत्याही गोष्टीचा फुगवटा केला जातोय. मोदी सरकारने 2020 साली पारित केलेल्या 3 कृषी कायद्यांच्या स्थगिती दिल्यानंतर कायद्यामध्ये दुरुस्ती करून शिफारसी करण्याच्या ज्या काही सर्वोच्च न्यायालयाने नेमलेल्या 3 सदस्यांची समिती होती, त्यात एक सदस्य असताना शेतकरी संघटनेचे किमान आधारभूत किमतीचे समर्थन कथित केलेले नाही. त्याचे MSP कायदा हवा व त्या मागणीला कडाडून विरोध देखील केला आहे. इतकेच काय तर शरद जोशींनी कृषी मूल्य आयोगाच्या बरखास्त करा अशी मागणी देखील त्यावेळेस केली होती. मग याच्यामध्ये नेमकं हरित क्रांतीनंतर कृषी मूल्य आयोगाची स्थापना करण्यात आली, मात्र किमान आधारभूत किंमत ठरवताना ती शेतीमालाच्या उत्पादन खर्चावर न ठरवता जागतिक बाजार मागणी पुरवठा स्थिती, राजकीय परिस्थिती, निवडणुका वगैरे लक्षात घेऊनच ठरवली जाते. 1980मध्ये शरद जोशींच्या सरकारवर दबाव टाकून आधारभूत किमती वाढवण्यास सुरुवात केली होती. शरद जोशींच्या उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव मागितला, यात काय चूक झाली होती त्यांची? यावेळेस शेतकऱ्यांना येणारे अनेक खर्च हिशोबात धरले जात नसत आणि अगदी कमी धरले जात असल्यानं शेतकऱ्याची जी काही बैलगाडीला असणारा 3 रुपये 4 रुपये जो काही खर्च असेल तो शेतकऱ्यांचा पकडला जात नाही आणि जी काही किमान आधारभूत किंमत आहे ती किमान आधारभूत किंमत जी व्हायला पाहिजे ती ठरवली व्यवस्थित जात नाही. याच्यात थोडंसं आपण डिटेलमध्ये जाऊ. सपोज आपल्याला एका पीक पेरणीसाठी लागणारा जो काही खर्च आहे, मग त्यात तुमचं बियाण्यापासून असो किंवा तुमची मजुरी असो, तो ती बियाणे त्या दुकानापासून तर शेतात टाकण्यापर्यंत जे काही ट्रान्सपोर्टेशन असणार आहे, परत तिकडं जे काही लागणारा मजूर वर्ग आहे, त्या सगळ्यांची जी काही कॉस्ट येणार आहे ती कॉस्ट पकडून त्यावर तुमचा नफा ठरवून ते शेतकऱ्यांना किमान आधारभूत किंमत ही ठरवली जाते. तर अशा पद्धतीची जी किमान आधारभूत किंमत आहे ती जर व्यवस्थितरित्या ठरवली गेली नाही आणि जे काही आयोग आहेत ते आयोग म्हणजे जसं की स्वामीनाथन आयोग असो, या सगळ्यांच्या नुसार जर किमान आधारभूत किंमत शेतकऱ्याला मिळणार नाही तर मग शेतकरी याच्या पुढे, कारण की याच्या पुढे तो कुबड्यांवरच राहणार आहे. जी काही शासनाकडून मिळणारी तुटपुंजी रक्कम आहे ती रक्कम मिळवताना देखील वर्ष 2 वर्ष 3 वर्ष जाता 2-2 3-3 हजार रुपये मिळवण्यासाठी आणि त्या मिळवण्यासाठी परत जर सरकारने अशाच कुबड्या दिल्या तर शेतकरी कधीच वर येणार नाही आणि शेतकऱ्याचं कधीही भलं होणार नाही. आणि म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला चेंज करायच्या असतील तर आपल्याकडे एकच आहे आणि ते म्हणजे आपल्या हातातलं बटन. ते बटन व्यवस्थितरित्या दाबा ज्यावेळेस इलेक्शन असणार आहे. आणि त्यात आता पुढे मी काही बोलणार नाही, ते तुमचं तुम्ही ठरवून घ्या की आपल्याला कोणाला निवडून आणायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.